shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 5 जुलै, वार शुक्रवार आणि उद्या आलेली आहेत जेष्ठ अमावस्या. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या ही येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. जेष्ठ अमावस्या ही आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्वाची मानली जाते. ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी शनिदेवाचा जन्म झाला असं म्हटलं जातं, म्हणून हा दिवस त्यांना देखील समर्पित आहे. या दिवशी आपण जे काही काम करतो ते काम निर्विघ्न पार पडतं, प्रत्येक कामात यश मिळते असं सुद्धा म्हटलं जातं. अनेक जण या दिवशी व्रत देखील करत असतात. जर आयुष्यामध्ये फक्त अडीअडचणी येत असेल, कुठलीही सुख शांती नसेल तर या दिवशी व्रत देखील केलं जातं. हे व्रत केल्याने अनेक लाभ जे आहेत तर ते आपल्याला मिळत असतात. त्याचबरोबर या दिवशी काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी तुळशीला अशी एक वस्तू ही अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल, घरात अखंड लक्ष्मी नांदेल, घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल, आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट अडचणी येणार नाहीत. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, जेष्ठ अमावस्या जी आहे तर ती साक्षात भगवान श्रीहरी विष्णू यांना समर्पित आहे. या दिवशी माता लक्ष्मीच्या पूजेसोबतच भगवान विष्णूंची सुद्धा पूजा करायची असते. तसेच हा दिवस आपल्या पितरांना सुद्धा समर्पित आहे, म्हणून या दिवशी पितरांची सुद्धा सेवा केली जाते. भगवान श्रीहरी विष्णूंना तुळस ही अतिशय प्रिय आहेत. तुळशीशिवाय विष्णूंची पूजाच ही पूर्ण होत नाही. आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीला महत्त्वाचं स्थान जे आहे तर ते दिलं जातं. तुळस म्हणजेच लक्ष्मी मातेचं रूप आहे. तुळशीत लक्ष्मी मातेचं वास्तव्य असतं असं देखील म्हटलं जातं. ज्या घरामध्ये तुळस ही खूप बहरलेली असते, मोठी असते, त्या घरावर लक्ष्मीची कृपादृष्टी असते असं म्हटलं जातं. आणि ज्या घरामध्ये तुळस ही जगत नाही, तुळशीची वाढ होत नाही, तर अशा घरामध्ये लक्ष्मी प्रसन्न नाही असं देखील म्हटलं जातं.
ज्या घरामध्ये तुळस लावली जाते त्या घरामध्ये सदैव सुख, शांती, समृद्धी ही नांदत असते आणि त्या घरावर कधीही आर्थिक संकट जे आहे तर ते येत नाही. आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये तुळशीला खूप महत्त्वाचं स्थान दिलं आहे आणि म्हणूनच ज्योतिषशास्त्रामध्ये काही असे उपाय सांगितले गेलेले आहेत. ते उपाय जर आपण केले तर मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण होतात. तसंच तुमच्यावरील अनेक संकट जे आहेत तर ते देखील दूर होऊ शकतात आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय केल्याने आपल्या घरातली गरिबी आणि दरिद्री ही संपूर्णपणे घरातून निघून जाईल. घरामध्ये माता लक्ष्मी ही प्रसन्न होईल आणि स्थिर राहील. यामुळे आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून प्रगती होईल. तर तुम्हाला काय करायचं आहे या अमावस्येच्या दिवशी? सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. हे स्नान करत असताना यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहेत. कोणत्या वस्तू टाकायच्या आहेत याबद्दलचा एक व्हिडिओ मी तुमच्यासोबत अगोदर शेअर केलेला आहे, तुम्ही नक्कीच तो पाहू शकतात. स्नान झाल्यानंतर ना आपल्या देवघरातल्या देवांची पूजा करायची आहे. अमावस्येच्या दिवशी देव जे आहे तर ते दही आणि आपल्या घरामध्ये जी हळद असते तर दही आणि हळदीने साफ केले जातात. तर देव हे स्वच्छ करायचे आहेत. यानंतर देवांना धूप, दीप, अगरबत्ती, फुले अर्पण करायचे आहेत आणि यानंतर लगेचच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. यामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी जे असतं तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. या पाण्यामध्ये तुम्हाला अगदी चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत, थोडंसं हळदी आणि कुंकू टाकायचं आहे. त्याचबरोबर अक्षता ज्या असतात, अखंड तांदूळ आपण त्याला म्हणतो, तर 21 अखंड तांदूळ जे आहेत तर ते तुम्हाला त्यामध्ये टाकायचे आहेत आणि एक चमचाभर कच्चं दूध जे आहे तर ते तुम्हाला टाकायचं आहे. कच्चं दूध म्हणजे गरम न केलेलं दूध जे असतं तर ते टाकायचं आहे. यानंतर ना थोडंसं हळदी कुंकू घ्यायचं आहे, त्यात पाणी टाकायचं आहे आणि थोडासा गंध बनवायचा आहे. 2 अगरबत्ती तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायच्या आहेत आणि तुमच्या घरामध्ये असणाऱ्या तुळशीपाशी तुम्हाला जायचं आहे. सर्वप्रथम अगरबत्ती लावायची आहेत. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जे आपण हळद आणि कुंकू मिक्स केलं होतं गंध, तर त्या तुळशी वृंदावनवर तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकमध्ये 4 बिंदू आणि कडाच्या 2 लाईन आवर्जून द्यायच्या आहेत. त्या स्वस्तिकच्या मर्यादा असतात आणि त्या लाईनशिवाय स्वस्तिक हे पूर्ण होत नाही. त्या स्वस्तिकचा आपल्याला नक्की शुभफळ प्राप्त होतं. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्या स्वस्तिकला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आणि जो कलश आपण घेतले आहे त्यामध्ये पाणी आहे तर हे पाणी तुम्हाला तुळशीला अर्पण करायचं आहे. अर्पण करताना मुळांना अर्पण करायचं नाहीत. तुळशीचे जे पानं असतात, फांद्या असतात, तर प्रत्येक फांदीवरती हे पाणी पडलं पाहिजे अशा पद्धतीने तुम्हाला हे जल जे आहे त्या तुळशीला अर्पण करायचं आहे. हे जल अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्र जप करत तुम्हाला हे जल जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. यानंतर तुळशीला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. या प्रदक्षिणा करत असताना सुद्धा याच मंत्रास तुम्हाला पठण करायचं आहे.
जर तुळशीभोवती तुम्हाला फिरायला जागा नसेल तर तुम्ही स्वतःभोवती या प्रदक्षिणा ज्या आहेत तर त्या करायच्या आहेत आणि असा एक उपाय करायचा आहे. यानंतर ना संध्याकाळी लक्ष्मी येण्याच्या वेळी तिन्ही सांजेला तुम्हाला एक दिवा बनवायचा आहे. हा दिवा जर तुम्हाला कणकेचा बनवता आला तर आवर्जून कणकेचा चौमुखी दिवा तुम्हाला तयार करायचा आहे, ज्याला 4 वाती असतात अशा चौमुखी दिवा तुम्हाला बनवायचा आहे. जर कणकेचा तुम्हाला बनवणं शक्य झालं नाही तर तुम्ही मातीच्या दिव्यामध्ये सुद्धा हा चौमुखी दिवा जो आहे तर तो तुम्ही लावू शकतात. यानंतर ना या दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप जे आहे तर ते तुम्हाला घालायचं आहे. एका प्लेटमध्ये तांदूळ घ्यायचे आहेत, तांदळावरती हा दिवा ठेवायचा आहे. दिवा हा प्रज्वलित करायचा, दिव्याला हळदी कुंकू लावायचा आणि हा दिवा तुम्हाला तुळशीपाशी नेऊन ठेवायचा आहे. यानंतर दोन्ही हात जोडून माता तुळशीला तुमच्या कुटुंबाची प्रगती होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. घरातली गरिबी आणि दरिद्री जी आहे तर ती निघून जाण्यासाठी प्रार्थना करायची आहे. लक्ष्मीची सदैव तुमच्या घरावर कृपा राहावी अशी सुद्धा तुम्हाला प्रार्थना करायची आहे. मनोभावे हा उपाय तुम्ही करून पहा, 100% तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. जेव्हा आपण हा चौमुखी दिवा तुळशीपाशी लावतो तेव्हा आपल्या घरावर येणारं जे संकट असतं चारही बाजूने ते टळलं जातं. कुटुंबावर कधीही वाईट संकट येत नाही आणि कुटुंबाची प्रगती होत असते. यामुळे हा एक उपाय जो आहे तर तो आपल्याला उद्या अमावस्ये दिवशी करायचा आहे. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत भांडणं होत असेल, क्लेश वाढत असेल तर तुम्हाला उद्या एक अजून प्रभावी उपाय करायचा आहे. उद्या तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी स्नान केल्यानंतर ना एक तांब्याचा कलश घ्यायचा, तांब्याचाच कलश घ्यायचा आहे, त्यामध्ये स्वच्छ पाणी भरायचं आहे, तुळशीची 5 पानं तोडून टाकायची आहेत. यानंतर हा कलश जो आहे तर तो आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. अंघोळ झाल्यानंतर ना तुम्हाला तुमच्या देवतांची पूजा करायची आहे. तोपर्यंत तो कलश तुम्हाला तिथेच देवघरामध्ये ठेवायचा आहे. त्या कलशाला धूप दीप अगरबत्ती जी आहे तर ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहेत. यानंतर ना हे तुळशीचं पाणी टाकलेलं जो तांब्यातील पाणी आहे तर ते तुमच्या घरातील दरवाजावर तुम्हाला शिंपडायचं आहे, मुख्य दरवाजावरती. यामुळे आपल्या घरामध्ये असणारे दोष, इडापिडा जी आहे तर ती घरातून बाहेर जाते आणि कुटुंबामध्ये सुख शांती समृद्धीही नांदत असते. तर हा एक उपायसुद्धा तुम्ही या दिवशी करू शकता. तसेच तुम्हाला सतत पैशांच्या अडचण येत असेल तर आपल्या पर्समध्ये नेहमी तुळशीचे पानं ठेवत चला. यामुळे लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होते आणि पैसा संपत्तीही वाढत जाते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.